Degloor Times live, तुमच्या विश्वासाचा आवाज.
देगलूर तालुक्यातील शेलगाव येथे वादातून खून, आरोपी अटकेत. दिनांक सप्टेंबर 28 रोजी सायंकाळी 8:30 वाजता शेलगाव, तालुका देगलूर येथे कौटुंबिक वादातून चाकूने वार करून एका व्यक्तीचा खून झाल्याची घटना घडली. दीर्घकाळ चालत आलेल्या वादातून ही घटना घडली असून पीडित व्यक्तीचा जागीच मृत्यू झाला आहे. घटनेची माहिती मिळताच देगलूर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन आरोपीस अटक केली आहे. सदर गुन्ह्याचा तपास देगलूर पोलिसांकडून सुरू असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक नरहरी फड करीत आहेत.
देगलूर हद्दीतील मौजे शेळगाव येथील फिर्यादी नामे अर्जुन परमेश्वर माटलवार यांचा भाऊ मयत नामे संतोष माटलवार हा विधी संघर्षग्रस्त बालकाच्या बहिणीची छेड काढत होता. या कारणावरून त्यांनी दिनांक 28/9/2025 रोजी 8:45 मिनिटाच्या दरम्यान उपलवार यांच्या घराच्या समोर बसलेला असताना त्याचे मित्रासह त्यांनी येऊन चाकूने येऊन एक मानेवर वार केलेला आहे चाकूने आणि पाठीमागे एक पाठीत केलेला आहे. खोलवर वार असल्यामुळे रक्तस्राव झाल्यामुळं मयताचा मृत्यू झालेला आहे. योग्य ती कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली करीत आहोत.
अर्जुन परमेश्वर माटलवार, राहणार शेळगाव, देगलूर तालुका, जिल्हा नांदेड. रात्री दुर्गा माता मंदिरजवळ आरती होत्या वेळेस माझ्या भावाला संतोष परमेश्वर माटलवार, माझ्या भावाला सोमेश मारुती राजुरे ह्यांनी चाकूचा हल्ला करून माझ्या भावाची मर्डर केली.
कशाबद्दल हे मर्डर झालेले आहे?
कशाबद्दल झाली त्याला दोघालाच काय माहीत.
खाली पकडा. बरं, ही घटना किती वाजता झाली?
8:30.
8:30ला.
या नेमकं जे आरोपी आहेत ते भेटले आहेत का सध्या?
भेटलेत ना, रात्री पकडलेत ना, पोलीसच्या ताब्यात आहेत ते.
रात्री पकडले त्यांना.
कशामुळे मारले?
कशामुळं झाले काय नाही ते मला.
त्या दोघांची बाचाबाची झाली होती अगोदर 1-2 महिन्यापूर्वी
हां, हां, अगोदर झाली होती. अगोदर मला माहीत झाली होती, तर मी समजून सांगितलो. त्याच्यावर काय
नेमकं गावातलं काय प्रकरण आहे का?
काय हां, काय नाही ते.
राजकीय?
पैसे वगैरे देण्या घेण्याबद्दल.
हां, काय झालं तेच आम्हाला समजलं नाही.
तर या घटनेची आपण पोलीस स्टेशन तक्रार वगैरे दिली आहे का?
हां, दिलं ना, पोलीस स्टेशन सापडलं.
आरोपी सापडला का? कोण?